राम राम मंडळी, नमस्कार भावांनो बहिणीनो. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे, देवाला प्रार्थना आहे, मस्त मजेत आनंदात असाल. तर 28 जून माझा वाढदिवस होता आणि वाढदिवस अतिशय आनंदात खूप मस्त मजेत पार पडला. दिवसभर तुम्ही सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, खूप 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 आनंद वाटला. फोन करून, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, यूट्यूबद्वारे, व्हॉट्सअपद्वारे सगळ्यांनी भरभरून दिवस अख्खा माझा म्हणजे खूप असा स्पेशल बनवला तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. तर आता संध्याकाळी आम्ही बड्डे सेलिब्रेशन करायलो. या आहेत माझ्या <laughs> खास मैत्रिणी. तर ही माझी मैत्रीण आहे आणि आणखी एक आहे. तर त्या दोघींनी नको म्हणलं तरी ही साडी गिफ्ट घेऊन आलेत. ॲनिव्हर्सरीला आम्हाला काहीच घेऊ दिले नाहीस, आता वाढदिवसाला आम्ही काही तुझं ऐकणार नाही म्हणून त्यांनी साडी घेतली होती. तर खूप सुंदर साडी आहे. आता ही दुसरी साडी मावशीनं आणली आहे. ही मानलेली मावशी आहे, शेजारलाच राहतात आपल्या. तर त्यांनीही साडी घेतली आहे मला बड्डेला. खूप छान साडी आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, काल सोलापूरला गेलेलो आम्ही खास बड्डेच्या शॉपिंगसाठी. तर डॉक्टरांनी खूप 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 सुंदर साडी घेतली आहे. पण आता सध्या ती साडी मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मी बड्डेला घालावं साडी संध्याकाळी म्हणून त्याच्यावरचा ब्लाऊज आणि पिको फॉल गोंडे लावायला मी दिलेली साडी. तर ब्लाऊज थोडंसं रेडी व्हायला कमी आहे, वेळ पण कमी होता. आपणाला फक्त एक दिवसामध्ये ब्लाऊज रेडी करून पाहिजे होता. त्या लेडीज टेलरला झालं नाही, त्याच्यामुळं थोडंसं त्याचं शिवाचं काम राहिलं आहे. आणि संध्याकाळी लाईट गेली, एवढ्या उशिरा मी आर्यनला बाहेर पाठवू शकत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला मी ती साडी आता सध्याला दाखवू शकत नाही, त्याच्याबद्दल सॉरी. पण खूप सुंदर आहे, मी नक्की दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे बघा वाढदिवस साजरा झाला. बड्डे दिवशी मला ती साडी घालता आली नाही, पण आता ती साडी घेऊन आले मी, आता दाखवते तुम्हाला शेवटी ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर दोघींनी मला दोघींच्या साड्या नेसवल्या, परत मस्तपैकी शुभेच्छा दिल्या आणि खूप छान वाटलं खरंच. आजचा दिवस खूप खूप माझ्यासाठी आनंदाचा, उत्साहाचा, एकदम खूप खूप छान स्पेशल असा गेला. तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन होत आहे. केक घेऊन आले डॉक्टरांनी, नाश्त्याचीही थोडीफार तेवढी सोय केली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला सेलिब्रेशन नक्की सांगा. दरवर्षी मी, माझे मुलं आणि असंच एक दोघी मैत्रिणीच आपलं तेवढं छोटंसं सेलिब्रेशन असते. खरं सांगायला गेलं तर लहान असताना वाढदिवस काय हे माहितीही नव्हतं. माझी तर लहान असतानाच आई एक स्वर्गवासी झालेली. पण जेव्हापासून माझ्या डॉक्टर लाईफमध्ये आले तेव्हापासून माझा बड्डे खऱ्या अर्थानं होत आहे. स्कूलमध्ये तेवढंच फूल देऊन शिक्षक लोक करायचे, पण अशा प्रकारे बड्डे हा लग्नाच्या अगोदर एक एक दोन झाले असतील, डॉक्टरांनीच केले ते पण. आणि त्याच्यानंतर आता हे लग्न झाल्यापासून 14 वर्ष झालं कंटिन्यू वाढदिवस होत आहे. तर खूप छान वाटतंय, कारण लेकरांचं कौतुक तर असतंच, पण आपलं कौतुक कोण करणार? आपलं कौतुक हे आपल्या आपण करून घ्यायला पाहिजे. जो आजचा दिवस खूप स्पेशल असतो सगळ्यासाठीच. वाढदिवस म्हणलं का खूपच स्पेशल असतो. तर खूप छान साडी घेतल्या डॉक्टरांनीही आणि आता केक कापायले. <laughs> तर कसं वाटलं सेलिब्रेशन नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी माझे रोज 2 व्हिडिओ असतात. मग त्याच्यामध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, मराठी कॉमेडी व्हिडिओ असतात, परत एखाद्या गाण्यावरती चांगल्या ट्रेंडिंगमधल्या सॉन्ग असेल तर त्याच्यावरतीही असतात. त्याचबरोबर मोटिवेशनचेही व्हिडिओ असतात आणि रेसिपीचेही व्हिडिओ असतात. नक्की बघत चला. आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर सगळ्यांना आता केक खाऊ घालते. फर्स्ट डॉक्टर बोलले की तुझ्या मैत्रिण्यांना खाऊ घाला अगोदर, त्याच्यानंतर आम्हाला. तर मैत्रिण्यांना खाऊ घातले. आता आता आयुषला खाऊ घालते. आयुषची बघा मस्ती कशी चालू आहे. तो डोक्यावर फुगे घेऊन फिरायलाय. बघा बघा बघा, नुसती मस्ती करते बघा. <laughs> तर आयुषला केक खाऊ घातला, आता डॉक्टरांना पण खाऊ घालते.
ही आता व्हिडिओ चालू आहे.
कसं वाटलं सेलिब्रेशन नक्की सांगा बरं का. तर डॉक्टरच बसले होते थोडं पुढे आलेत आता, त्यांना पण <laughs> त्यांनीच मला खाऊ घातले अगोदर, कारण बर्थडे माझा आहे म्हणून मला खाऊ घातले अगोदर. तर मी त्यांना खाऊ घालते. फोटोकडं माझं लक्ष होतं त्याच्यामुळे त्यांनीच हाताला धरून आर्यनला खाऊ घालते आता. हा आहे माझा मोठा मुलगा आर्यन. तर अशा प्रकारे बर्थडे खूप छान सेलिब्रेशन झालं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की नक्की सांगा कमेंट्स करून. अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन केलं. हे छोटेसे काही फोटो आहेत सुंदर आलेले. तर मी तुम्हाला गिफ्टही दाखवणार आहे. ते गिफ्ट म्हणजे डॉक्टरांनी मला साडी घेतलेली. तर साडी आम्ही VR पवाराच्यातून सोलापूरहून घेतली. खूप सुंदर साडी आहे. बघा तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा.
तर ब्लाऊज शिवून झाला. तर असा आहे ब्लाऊज. ब्लाऊजवर वर्क केलेलं आहे. हे वर्क पहिलंच होतं केलेलं, कारण असे ब्लाऊज येऊ लागलेत आता, साड्या आलेत अशा. तर खूप छान साडी आहे, पैठणीमध्ये आहे, सूत खूप सुंदर आहे, खूप आवडले आम्हाला. सिंगल पीस होतं हे. तर असे गोंडे लावून घेतले मी ह्या साडीला. गोंडे पण खूप सुंदर लावले आहेत. तर साडीही खूप सुंदर आहे. काल भाच्याचं लग्न होतं, भाच्याच्या लग्नात मी ही साडी घातलेली. तर कसं वाटलं गिफ्ट नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.